ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर येथे मतमोजणीसाठी सहाशे शहाऐंशी कर्मचारी तर बाराशे पोलिसांची नियुक्ती. कोल्हापूर मतदारसंघाची मतमोजणी शासकीय धान्य गोडाऊन रमणमळा कसबा बावडा येथे आणि हातकणंगले मतदारसंघाची मतमोजणी शासकीय गोदाम इमारत राजाराम तलाव येथे होणार आहे. या मतमोजणी केंद्राची जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी पाहणी केली. टपाली मतपत्रिकांची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होईल. ईव्हीएमवरील मतमोजणी सकाळी साडेआठ वाजता सुरू होईल. मतमोजणी टेबलवर एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक, एक शिपाई व एक सूक्ष्म निरीक्षक राहणार आहे. त्यानुसार कोल्हापूर मतदारसंघासाठी तीनशे एकोणपन्नास तर अठ्ठेचाळीस हातकणंगले मतदारसंघासाठी तीनशे सदतीस कर्मचारी असे एकूण सहाशे शहाऐंशी कर्मचारी मतमोजणीसाठी नियुक्त केले आहेत. या व्यतिरिक्त अतिरिक्त दहा टक्के कर्मचारी दोन्ही ठिकाणी राखीव ठेवण्यात येणार आहेत. या दोन्ही ठिकाणी प्रत्येकी सहाशे सहाशे असे बाराशे पोलीस कर्मचारी सुरक्षेच्या दृष्टीने तैनात करण्यात येणार आहेत.